वळूयात पुढच्या बातमीकडे. देशभरामध्ये रामनवमीचा उत्साह मोठ्या उत्साहामध्ये पाहायला मिळतोय. राम जन्मोत्सव सोहळा पार पडतोय. अयोध्येसह देशभरातील मंदिरांमध्ये देखील गर्दी झालेली दृश्य आपण पाहतोय. वडाळा, नाशिक, नागपूर, पिंपरी चिंचवडमध्ये देखील राम जन्मोत्सव सोहळा पार पडतोय. ही चार दृश्य आपण या क्षणाला पाहतोय टीव्ही स्क्रीनवरती. वडाळा, नाशिक आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी रामनवमीचा उत्साह, जल्लोष आणि भाविकांनी केलेली गर्दी आपण ह्या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. देशभरामध्ये रामनवमीचा उत्साह आहे आणि राम मंदिरांना आकर्षक सजावट करण्या करण्यात आलेली आहे आणि देवदर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केलेली आहे आणि त्याची ही दृश्य आपण ठिकठिकाणाहून पाहतोय. वडाळा, नाशिक आणि पिंपरी चिंचवडमधली ही दृश्य आहेत. देशभरामध्ये रामनवमीचा उत्साह आहे आणि भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली आहे. देशभरामध्ये रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय आणि ठिकठिकाणी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. भाविक देखील सकाळपासूनच मंदिरामध्ये पोहोचलेले आहेत. आकर्षक सजावट दर्शनासाठी करण्यात आलेली आहे. अयोध्या, दिल्ली, हरिद्वार, वाराणसीमध्ये देखील उत्साह पाहायला मिळतोय. देशभरामध्ये उत्साहामध्ये रामनवमी साजरी करण्यात येते. उत्तरेमधील अयोध्येपासून दक्षिणेच्या रामेश्वरपर्यंत रामजन्माचा उत्सव साजरा करण्यात येतो आणि राज्यात देखील रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. नवी दिल्ली, हरिद्वार, पश्चिम बंगाल आणि वाराणसीमधली ही आपण दृश्य पाहतोय.